मालेगावमध्ये दहा लाखांच्या बनावट नोटा जप्त, दोन आरोपी अटकेत. बनावट नोटांचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन असण्याची शक्यता. निवडणुकीचे वारे वाहू लागताच बनावट नोटा जप्त केल्याने खळबळ. नाशिकच्या मालेगाव तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल दहा लाख रुपयांच्या दोन हजार बनावट चलनी नोटा, पाचशे रुपयांच्या नोटा जप्त केल्या आहेत. ही कारवाई हॉटेल ए वन सागर समोर मुंबई आग्रा महामार्गावर करण्यात आली. या प्रकरणी मध्य प्रदेशाच्या बुरहानपूर येथील दोन आरोपी नाझीर अक्रम अन्सारी आणि मोहम्मद जुबेर अन्सारी यांना पोलिसांनी बनावट नोटांसह ताब्यात घेतले आहे. या दोघांकडून दोन मोबाईल फोनसह एकूण रुपीज दहा लाख वीस हजार मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. यातील मोहम्मद जुबेर अन्सारी हा मौलाना असून मदरशांमध्ये शिक्षण देण्याचे काम तो करत असल्याचे सांगण्यात येते. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर संधू, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दरम्यान होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बनावट नोटा पकडण्यात आल्याने खळबळ उडाली असून या बनावट नोटांचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन असल्याची शक्यता असून कनेक्शन कुठे जाते असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या बनावट नोटांचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन असल्याची शक्यता असून कनेक्शन कुठे जाते असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मालेगाव तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आम्ही पोझिशन घेतो, तुम्ही खालती काढताय का?
काय मारायला ते एकदम.
बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याच्या बालेकिल्ला.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.